केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आपण पाहतात लोकप्रिय केटेन महाराष्ट्र न्यूज मी खूप आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते आणि धन्यवाद व्यक्त करते की आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि आमच्यासाठी खरं तर हा जो हा दुर्दर्द शर्करा दुर्द शर्करा योग आहे यासाठी आहेत की आज आजच आम्हाला आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मिळाले यु बी व्यंकटेशजी आणि ते आमच्या आता या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत सकाळपासून ते आल्यापासून ते लोकांना कार्यकर्त्यांना भेटत आहेत आज मला माहिती आहे की आमचं एक आंदोलन होतं ज्या आंदोलनामध्ये सुद्धा ते सामील झाले आणि आता ते या ठिकाणी आलेले आहेत आणि जसं मी म्हटलं की दुर्ग सरकार योग यासाठी आहे की आजच आमच्या पक्षामध्ये काँग्रेस पक्षामध्ये मला आनंद आहे की आपल्या पक्षामध्ये आदरणीय संजय पांडे साहेब जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईचे डॅशिंग पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने त्यांनी लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा मुंबईशी जनसंपर्क आहे आणि मुंबईमधल्या मा प्रत्येक माणसाला प्रत्येकाला ते ओळखण्याचं काम करतात त्यामुळे त्यांच्या येण्याने आम्हाला नक्कीच या काळामध्ये काँग्रेसमध्ये त्यांनी हा निर्णय घेतला मला आता खरं धन्यवाद द्यायला पाहिजे की ज्या तऱ्हेने आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय राहुल गांधीजी ज्या वेळापासून आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शन पूर्वीपासून ज्या तऱ्हेने या देशाचं संविधान वाचलं पाहिजे ह्या देशामध्ये लोकशाही जगली पाहिजे या देशामधल्या स्वायत्त यंत्रणा या देशामधलं असलेलं जे संविधानाची चौकट ही टिकली पाहिजे ही भूमिका सातत्याने मांडत होते आणि त्यामुळेच काही लोक म्हणत होते की चारशे पालचा नारा होणार आहे पण तो चारशे पालचा नारा हा दोनशे चाळीसमध्ये मध्ये समेटला गेला आज इतरांच्या मदतीने सरकार त्यांचं जरी केंद्रामध्ये बनलं असलं एन डी ए सरकार तरी सुद्धा लोकांमध्ये आणि स्पेसिफिकली मी महाराष्ट्राच्या जनतेचे याच्यामध्ये खूप आभार मानते कारण महाराष्ट्राच्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे खासदार निवडून देण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की या मधल्या काळापासून आपण बघत आहात की जसा सन्मान्य अस्लम शेख साहेबांनी उल्लेख केला महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि महाराष्ट्राच्या ज्या पुरोगामित्वापर्ग त्याला कुठे ना कुठे सातत्याने जे आहे ते थे ठेस पोहोचवण्याचं काम काही मंडळी करत आहेत आज सुद्धा आमचं जे आंदोलन होतं ते त्याच संदर्भामध्ये होतं की जननायक आदरणीय राहुल गांधीजी ज्यांच्याबद्दल जे बोललं गेलं मग आमदार संजय गायकवाड असतील किंवा खासदार अनिल बोंडे यांच्या माध्यमातून ही स्टेटमेंट झाली हे दुर्दैवाच्या गोष्टी आहेत तर एका ठिकाणी देशाचे पंतप्रधान सांगतात की आम्ही फेक नरेटिव्ह करतोय किंवा संविधानाबद्दल बोलते पण तर संविधानाची चौकट असलेली सगळ्यात महत्वाचं पद म्हणजे जर काय असेल लोकशाहीमध्ये जसं देशाचं पंतप्रधान पद आहे तसंच त्या ठिकाणी लोकसभेमधलं जे विरोधी पक्ष पदाचं आहे ते सुद्धा तेवढंच महत्वाचं पद आहे त्या पदाचा सन्मान झाला पाहिजे आणि त्या पदाची गरिमा ठेवली गेली पाहिजे दुर्दैवाने त्यांच्याच पक्षामधले मग ते मारवाळ असतील किंवा जसं मी उल्लेख केला महाराष्ट्रामध्ये दोघांचाही सातत्याने राहुल गांधीजींना जिवे मारण्याची त्यांच्याबद्दल धमक्या देणारे वक्तव्य करत असतात आणि म्हणून आज आमची आप अपेक्षा ही आहे की आज आम्ही बघतोय जसं त्यांनी सांगितलं की स्टेजवरून पोलिसांबद्दल बोललं जातं तुमच्या घर गर, त्यांच्या घरामधल्या त्यांच्या पत्नीबद्दल बोललं जातं फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे त्या ठिकाणी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला मी सातत्याने बोलते आहे की महाराजांचा पुतळा को नाही कोसळला आमचा स्वाभिमान आमचे अस्तित्व अस्तित्व आणि आमची अस्मिता त्या ठिकाणी कोसळण्याचं सरकारचं हे पातक झालेलं आहे दुर्दैवाने त्या ठिकाणी सुद्धा काही लोकांनी आम्ही घरात घुसून मारू आम्ही असं करू सामाजिक ते निर्माण करण्याची कुठलीही संधी सोडली जात नाहीये आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचं विशालगड असेल किंवा मुंबई काही घटना जर बघितल्या ज्याच्यामध्ये आम्हाला उल्लेख करावा लागेल दुर्दैवाने बहात्तर वर्षाच्या एका वयोवृद्ध माणसाला ज्या तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई झाली किंवा ज्या तऱ्हेने त्यांना मांडण्यात आलं हे खरं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही इतिहासाला शोभनीय नाही असं ते वर्तन त्यावेळेला ट्रेनमध्ये मध्ये झालं त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं आज महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराने बरबटलेला झालेला आहे कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता भ्रष्टाचार झालाय लाडका मित्र ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे मी सातत्याने लाडका मित्राबद्दल बोलत आहे कारण सगळे जे कॉन्टॅक्ट आहेत मग मुंबई महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य सरकारच्या मध्ये असतील किंवा आता जमिनीचे मोठे मोठे प्लॉट असतील हे मित्रांना देण्याचं चा काम चाललेलं आहे कुठे देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत काही ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत काही ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत पण हे सरसकटच्या भ्रष्टाचाराचं मूळ चालू आहे या सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्यांना कळलेलं आहे की काँग्रेस पक्ष जसं मी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील ज्यांनी आम्हाला या देशाच्या संविधानाची लढाई आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात पण लढावी लागेल आदरणीय राहुल गांधीजींनी आम्हाला नारा दिला डरोमत आज खूप सारा यंत्रणांचा सा वापर हा फक्त विरोधी पक्षावरती होत आहे ईडी सीबीआय इन्कम टॅक्सचा वापर हा फक्त लोकांना ज्या विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना त्या ते ठिकाणी केला जातो आणि अशा वेळेला सुद्धा ज्या तऱ्हेने धमक्या देण्याचं चा काम चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये बोलण्याचं चा काम चालू आहे अशा वेळेला देशाचे पंतप्रधान गप्प बसतात आम्हाला दुर्दैवाने सांगायला पाहिजे मणिपूरची घटना होते देशाचे पंतप्रधान गप्प बसतात देशामध्ये एखादा त्या ठिकाणी जो आहे तो महिला अत्याचार होतो त्यावेळी देशाचे पंतप्रधान गप्प बसतात बदनापूरच्या घटनेमध्ये लोक रस्त्यावर उतरतात त्यावेळी ते बोलत नाहीत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता खरंतर संजय पांडे साहेब आले त्यांना पूर्ण अनुभव आहे या पोलीस खात्यामध्ये त्यांनी खूप काम केले त्यांचं एल बी शिक्षण आहे त्यांनी खूप आवड युनिव्हर्सिटी त्याचा खूप अनुभव आहे पण त्यांना सुद्धा माहितीये की आता मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार पसार होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे म्हणजे हिट अँड रन व्हायचं प्रसार तीन तीन दिवस भेटणार नाही पद्मापूरची घटना झाली सेक्रेटरी पसार भेटणार नाही मग ते कधी भेटणार छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू कोसळला गेला तो माणूस पसार म्हणजे कुठे ना कुठे त्यांना एक बफर दिला जातो की ते जाऊन कुठे त्या ठिकाणी बाकीच्या प्रोसिजर करणं हे सगळं गोष्टी करणं आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल पसंत नाहीये हे मला सांगायला पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेला कधीच गद्दारी आवडलेली नाही आणि अशा वेळेला मला आज आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय संजय पांडेसाहेब तर जॉईन होत आहेतच पण त्याचबरोबर अजितदादा ग्रुपमध्ये असलेले राष्ट्रवादीचे पण काही कार्यकर्ते आज पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं पक्षप्रमुख म्हणून मुंबई काँग्रेसच्या वतीने मी स्वागत करते काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मी आपल्या या, सगळ्यांना यासाठी स्वागत करते कारण काँग्रेस पक्ष हा देशाचा संविधान मानणारा पक्ष आहे काँग्रेस पक्ष हा लोकशाहीमध्ये विश्वास करतो काँग्रेसमध्ये प्रत्येक गोष्टी मध्ये डिस्कशन असतं बोलण्याची मोकळीक असते आणि त्याच्याही पुढे पलीकडे जाऊन सांगतो की आज या देशाला जर खरंच सांगायचं झालं तर लोक म्हणतात ना सत्तर वर्षापासून काय दिलं तर आज जोपर्यंत जे आज सगळं आहे आज तुम्ही बघताय सगळ्या यंत्रणावरती कुठे ना कुठे दडपशाहीचं वातावरण आहे आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवायचं आहे कारण महाराष्ट्राला पुन्हा ते पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्र ही प्रतिमा त्या ठिकाणी देण्यासाठी मला आनंद आहे की आज आपण हा निर्णय घेतलेला आहे ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये आज प्रवेश करताय त्यांचं आम्ही स्वागत करतो पक्षप्रमुख म्हणून तुमचा सन्मान ठेवला जाईल पक्षप्रमुख म्हणून तुम्हाला जे तुम्हाला जे आवश्यकता ती या ठिकाणी भविष्यामध्ये मिळणाऱ्या पदांबद्दल तुमचा विचार केला जाईल याचं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देते आणि एका जसं मी सांगितलं एका समुद्रामध्ये एका नॅशनल लेवलच्या पक्षामध्ये ज्याला म्हणजे एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे ज्याने स्वातंत्र्य संग्रामापासून आजपर्यंत देशाला एकत्र करण्याचा भारत जोडण्याचा प्रयत्न केला ज्यांनी भारतामधल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाली पाहिजे ही भूमिका मांडली आणि जे संविधानावर विश्वास ठेवता त्या पक्षामध्ये आपण सगळे आला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि आपलं खूप मनापासून स्वागत करते आता मी युबी व्यंकटेशजी सांगते की त्यांनी दोन मिनटं बोलावं त्याच्यानंतर संजय पांडे मिनटं नमस्कार बहुत तो अच्छा दिन है पांडे जी कांग्रेस में आए हैं तो अभी मजबूत होने का थोड़ा संकेत मिल रहा है आने वाले दिनों में महाराष्ट्र में महाविकास अगड़ी का सरकार बनेगी ये तो निश्चित हो गया है खाली दिन का गिनती का बाकी है जब सेंट्रल इलेक्शन कमीशन अनाउंस करेगी तब से शुरू हो हमारा कांग्रेस पार्टी का ध्यान इसको जरा हाईलाइट करो हमारा रिक्वेस्ट है जो बोला है ये आज का भी इतना एडवांसड सेंचुरी में ये दिन में भी एक आदमी बोलता है मैं ग्यारह लाख देता हूँ करके ये किधर का संविधान है ये कैसा शासक बना पहले उसको शासक से निकाल देना चाहिए आज हम लोग अध्यक्ष महोदय का साथ में गए थे लेकिन वो डर के विधान भवन में अंदर भी नहीं छोड़े अपने लोगों को पहले पुलिस वाले बोले पंद्रह आदमी को इंतजाम नहीं कर हम लोग गेट के पास गए तो माँ थलोडस री अनफेयर ऑन दीजे वो लोग कर गए तुम बोले तो दिन आ गया है उनका किधर भी रखो किधर भी ऑटो वाले से पूछो ड्राइवर से पूछो रोड में चलने वाले से पूछो इनका टाइम आ गया तो उसी लिए मैं जिया नहीं बात करता अभी हम संगठन में लगे हैं संगठन बहुत मजबूत है आने वाले दिनों में ऑल दर्टी सिक्स सीट्स वी आर गोइंग टू कंटेस्ट फॉर एम यू एंड इन ऑलमोस्ट ऑल दी सीट्स यू कैन टेक इट जो भी बोलते हैं शिवसेना है बीजेपी करके ये सब पैसा चले जाएगा पहले कैसा बोलते थे चार सौ पार इधर भी ऐसा ही सौ भी पार नहीं होते उधर दो सौ पार नहीं हुआ हाल हालत भी होने वाला है तो आप लोगों को पूरा मैं नमस्कार करके मैं बात खत्म करता हूँ पांडे जी हम संजय पांडे जी अपना मनोरंजन साथ ऊपर कर लीजिए मैं दोनों में बोल दूंगा पहले पहले मराठी में बोलता हूं हा आज या वेस्ट पीडावर उपस्थित अ आमच्या मिस्टर वेंकटेश साहेब वे सी ओरून आलेले आणि आमच्या अध्यक्ष महोदया आणि त्याबरोबर असलम शेख साहेब आम्ही सर्वात आधी हे आज मी काँग्रेस पक्षाला प्रवेश करतो आहे ही गोष्ट नाही है 2004 ला मॅडम ला माहिती असेल आम्ही तेव्हापासून काँग्रेसला जॉईन करण्याच्या माझी इच्छा होती लोकांना मला लोकांनी मला विचारलं आता बाहेर येताना आत येताना म्हटलं आय एम एंटरिंग अ फॅमिली आणि ह्या फॅमिलीला मी आजपासून जो बसत नाही आम्ही फार जुन्यापासून जो बसतो आहे दुसरा काही प्रायाच नाही दुसरा कुठलाही आमच्या समोर असा प्रश्न नाही लोक आमची भूमिका सेक्युलर भूमिका आहे आता आपण वोट दाखवून दाखवा सेक्युलर किती पार्टी आहेत आणि आता काँग्रेसची एकशे चाळीस वर्षाची जी भूमिका मॅडमने मांडली मी त्याच्याशी मलाही सगळ्यांना माहिती आहे त्याच्याशिवाय दुसरी पार्टीला जॉईन करण्याच्या कुठलाही कुठलाही माझ्या मनात नव्हता बरेच लोकांनी बरेचसे प्रश्न केले बरेचसे त्यांनी उदाहरण दिले पण तसा काही होणार नव्हता मी जास्त काही बोलत नाही बोलण्याच्या बरेच बरेच संधी मला मॅडम आणि या पार्टी आम्हाला देईल फक्त एवढंच सांगतो आहे साहेब आम्ही सुद्धा इथे पोलीस कमिशनर होतो मॅडमने एकच वाक्य म्हटलं मत आणि मलाही आपलं मी त्यांना पाठिंबा देतो आपलं राहुल गांधी साहेबांनी जे म्हटलं त्याला पाठिंबा देतो ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आज हे आज जॉईन होऊन सुद्धा आपल्याला असं आश्वासन देतो की आमच्या आमचे लोक जेव्हा येतील आमचे लोक जेव्हा या सरकारमध्ये येतील कमीत कमी सामान्य नागरिकला डरण्याची पाळी येणार नाही आज प्रत्येक नागरिकाला डरण्याची ज्या जी परिस्थिती आहे आप बार अपने सोबत राहू हम दूर करने का पूर्ण प्रयत्न उपस्थित है बहुत बड़ी गर्व की बात है वेंकटेश साहब दिल्ली से आए हैं महोदय हमारे गायकवाड़ा मैडम जो यहाँ के प्रेसिडेंट है और असलम जेक साथ असलम शेख साहब यहाँ पर उपस्थित हैं इनके इनके साथ मिलकर मैं एक, स, एक, ए, एक नई पार्टी में लोग कहते हैं पार्टी तो नाम है मैं तो एक फैमिली कहता हूँ एक संसार जिसे कहते हैं अपने परिवार में मैं ज्वाइन हो रहा हूँ एक पहली बार नहीं दूसरा 2004 से मैं कांग्रेस ज्वाइन होने का मेरी इच्छा थी मौका मिला नहीं मिला और मिला भी लेकिन समय उचित कब है वो देख मैं आज मैंने मैंने रिक्वेस्ट किया था और मैं मैं अपनी तरफ से पर्सनली ग्रेटफुल हूं कि आज मुझको कांग्रेस ने ये मौका दिया कांग्रेस के सिवाय कोई दूसरा पक्ष है जो जो सेकुलर है उसके बारे में आप खुद विचार करिए मैं सेकुलर विचारधारा का आदमी हूँ आज यहाँ मेरे साथ आए हुए जितने भी लोग हैं जो कोई बहुत से धारावी से भी आए हैं से आए हैं इन सब लोगों से पूछिए मेरी भूमिका सेकुलर रही और इस वक्त एक ही पार्टी मुझे समझ में आती है और आपको भी समझ में आएगी जो आज सेकुलर सेकुलर के लिए सेकुलर विचारधारा से जुड़ी हुई है और खड़ी है 140 वर्षों से यही एक विचारधारा तो इसके अलावा कोई दूसरी पार्टी ज्वाइन करने का प्रश्न ही नहीं उठता नंबर दो मैडम ने बताया आज ये ईडी सीबीआई बी आई इन सबको लेकर उसमें मैं भी शामिल हूँ सब तरह के कुने सब तरह के तरीके सबके ऊपर लगाए जा रहे हैं एक रिटायर्ड पुलिस कमिश्नर की हैसियत से भी मैं, मैंने भी ये दोनों दोनों संज्ञाएं संगय, संज्ञाएं देखी है मैं यही बताना चाहता हूँ कि आज इस परिवार में और हमारी विचारधारा से जो आज कांग्रेस से मैं जुड़ता हूँ मैं यहाँ के सब नागरिकों को आश्वासन देना चाहूंगा कि डरने की जरूरत नहीं है हम यहाँ पर धुझड़ खड़े हैं आप कितनी भी एजेंसी लगाइए कुछ भी करिए लेकिन हम सत्यता के साथ खड़े हैं डरो मत, ये नारा हमारे हमारे नेताओं ने दिया है हम आप लोगों को भी कहते हैं किसी को डरने की जरूरत नहीं एक संधि दीजिए हम लोग आपके साथ खड़े रहेंगे धन्यवाद परिसरती लड़ाबू पहाने रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा